हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या धनपाल पाटील यांच्या शेताला आग लागली आहे. त्यामध्ये ऊस पीक, ठिबक सिंचनासह अन्य साहित्य जळून सुमारे 1.5 लाख रुपयांचं नुकसान झालंय. ही घटना गुरुवारी दुपारी घडली आहे. हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या धनपाल बापू पाटील यांची लक्ष्मीमाळ परिसरात शेती आहे. गट नंबर 107 मधील 35 गुंठ्यात 2 महिन्यांचं ऊसाचं खोडवं पीक होतं. त्यातच ठिबक सिंचन केलं होतं. गुरुवारी दुपारी 1च्या दरम्यान ऊस पिकाला अचानक आग लागली. आगीनं क्षणार्धात रौद्ररूप धारण केलं. बघता बघता 35 गुंठ्यातील ऊस पीक, ठिबक सिंचन पाईपलाईन, विहिरीवरील मोटार आणि पाईपलाईन जळून खाक झाली. या दुर्घटनेनंतर तलाठी सचिन चांदणे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. या आगीत धनपाल पाटील यांचं सुमारे 1.5 लाख रुपयांचं नुकसान झालंय. आगीचं नेमकं कारण समजू शकलं नाही. या घटनेमुळे शेतकऱ्यांमध्ये हळहळ व्यक्त होतीये. हातकणंगले तालुका दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर झाला असून दुष्काळात धोंडा अशी अवस्था शेतकऱ्यांची झाली आहे. बाधित शेतकऱ्याला शासनानं तत्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होतीये.